नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? रुद्र किचनमध्ये आपले स्वागत आहे. रामकृष्ण हरी मंडळी. तर mi आज माझे सकाळी 6 ते 9चे रूटीन शेअर करणार आहे. तर आधी मी तुळस आणि उंबरा पूजून घेते, त्यामुळे पहिले तरी फ्रेश होऊन जाते. तुळस आणि उंबरा पूजल्यानंतर काहीतरी गुड वाईब्स येतात घरात आणि प्रसन्न वाटते. आधी तर मी स्वामींना फूल घालते आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्या देवांना फूल वाहते. त्यानंतर बघा किती सुंदर मस्त फ्रेश असं वातावरण झालेलं आहे. बघून घ्या मंडळी, काय भारी वाटत आहे सकाळी. असं सकाळी लवकर उठलं की खूप फ्रेश वाटतं, खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि पहिले तर मी सगळा हॉल स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि हे बघा, हा मी ना हा वेल लावलेला आहे. खूप छोटा होता मी घेतला तेव्हा, पण ह्याला ना मी दूध घातल्यानंतर तो वेल खूप मोठा झाला. किमान तो 15 दिवसातच खूप मोठा झाला, कारण मी त्याला रोज दूध घालत होते किंवा दुधाचे पाणी जरी घातलं ना तरी तो मोठा होऊन जातो. खूप मोठा झाला तो आणि तरी तो निम्मा मी कापलेला आहे. तर बघा आता मी पूजा करणार आहे. रोज मी अशी फुले वाहते देवाला, कारण त्यामुळे फुले वाहल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. सगळ्यात आधी तर मी रात्री घासून घेतलेले भांडे लावून घेणार आहे ट्रॉलीमध्ये, कारण की भांडे लावले की अडचण कमी होते किचन ओट्यावरची. तर आता माझ्या बाळाला सकाळी उठल्या उठल्या ना की चपाती भात जेवण लागतं. माझं बाळ आहे 3 वर्षाचं, तर तो रात्री काही खात नाही, त्यामुळं त्याला सकाळी उठल्या उठल्या जेवायला लागते. तर मी आधी इथं टमॅटो चिरून घेतलेला आहे, मग कांदा चिरणार आहे. आज मटकीची आमटी मी करणार आहे. तर बघा मंडळी, त्याला पातळच लागतं सगळं.
कारण तो भाजी खात नाही, त्याला आमटी लागते. त्याला पहिल्यापासून मी सवय लावलेली आहे, त्यामुळं तो तिखट वगैरे सगळं खातो. 3 वर्षाचाच आहे, अजून मी त्याला शाळेत घातलेलं नाही, पण तो सगळं खातो. तो तसं त्याचं काय हे पाहिजे ते पाहिजे असं काय नसतं, फक्त तो भाजी वगैरे खात नाही, बाकी आमटी वगैरे कशाची असू दे तो खातो आमटी ते. तर आता बघा मंडळी, मी आधी पहिले तर तेल टाकून जिरे मोहरी टाकणार आहे. त्याच्यानंतर अगोदर मी भात लावून घेतलेला आहे, भात माझा झालेला आहे. खूप फ्रेश वाटतं. सकाळी 7 वाजलेले आहेत आता. आधी जिरे मोहरी टाकून घेतले, त्यानंतर कांदा टोमॅटो चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, मस्तपैकी लाल होईपर्यंत. त्यामुळे कसं भाजीला चव छान येते. आणि त्याच्यानंतर मी मटकी थोडीशी भाजून घेते. मटकी भाजली की लगेच शिजते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही मटकी भाजल्यानंतर शिजायला. बघा तर मंडळी, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. छानशी अशी तेल सुटेपर्यंत मटकी भाजून घ्यायची. खूप छान मटकी लागते भाजल्यानंतर. कोणताही पदार्थ असो तो चांगला भाजून घेतला की छान लागतो, नाहीतर तो खाताना कचकच लागतो. बघून घ्या मंडळी. आणि त्याचा अर्कसुद्धा त्यात उतरतो भाजल्यानंतर. आणि हे कांदा लसूण टोमॅटो, कांदा लसूण खोबरं कोथिंबीर हे सगळ्याची तर मी पेस्ट करून घेतलेली आहे. मी आलं लसूण पेस्ट नाही वापरत, मी घरीच तयार करते, कारण ते कधी करून ठेवलेलं असते नाही माहीत, त्यामुळं मी हे घरचंच सगळं वापरते. दूध उकळून घेतलं, कारण माझ्या मिस्टरांना चहा द्यायचा आहे, त्यामुळं मी दूध उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आमटीमध्ये धने जिरा पावडर टाकणार आहे, त्यामुळे आमटीला खूप छान सुगंध येतो आणि आमटी चवीला लागते, छान लागते. हा आपला घरचा मसाला आहे, हा थोडासा घालणार आहे घरचा मसाला, जास्त नाही काय, कारण जास्त घातला ना खूप तिखट होऊन जाते ते. थोडीच आमटी करायची आहे, कारण आज मिस्टर नाही आहेत जेवायला माझे. छान तेल सुटेपर्यंत चटणी भाजून घेतलेली आहे. थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे. ते सगळं परतून झालं की मी पाणी ओतणार आहे त्यामध्ये. छान भाजून घेतलेलं आहे मी सगळं. आता मी थोडंसं पाणी ओतते.
लो फ्लेमवर मस्तपैकी शिजून द्यायचं, त्यामुळं छान छान शिजलं जातं ते. फास्ट गॅसवर नाही शिजवायचं, कारण त्यातलं पाणी लवकर आटतं आणि परत पाणी ओतावं लागतं आणि परत पाणी ओतलं की ते सगळं त्या भाजीचा अर्क निघून जातो. खरं तर गरम पाणीच घालायचं त्यात, पण मला आता माझं बाळ उठलेलं आहे त्यामुळं मी गार पाणी ओतलं आहे. तर बघा, हे जिथनं घेतले तिथंच ठेवते, त्यामुळं काय की पसारा जास्त होत नाही आणि गडबड घोटाळा कमी होतो. जवाच्या तवा लगेच गोष्टी सगळ्या व्यवस्थित ठेवल्या ना तर आपल्याला गोंधळून जायला होत नाही. त्यामुळं तर हा डबा मी वापरत नाही शक्यतो चपातीला, मी चपातीला दुसरा डबा वापरते. पण काय की काल मी डबा धुतला होता त्यामुळं मी हा डबा घेतला होता. तर हा डबा मी आता धुवाय टाकते. तर बघा, माझी मटकी शिजत आलेली आहे. तर आता मला लगेच लागलीच चपाती करून घ्यायची आहे, कारण माझं बाळ उठलेलं आहे. बघा, तो कट्ट्यावर खेळत आहे. त्याला सांगितलं मी खाली खेळ, तर नाही, त्याला भूक लागलेली आहे, त्यामुळं तो मधी मधी लुडबुड लुडबुड करत असतो. त्याला उठल्या उठल्या पहिलं जेवायला लागतं. तो आत्ता जेवला की डायरेक्ट दुपारी 4 वाजता खातो, त्याच्यानंतर तो खात नाही, 2च टाईम जेवतो तो. आधीमध्ये नाही काय खात. आम्ही त्याला बाहेरचं काही देत नाही, कारण तो सारखा आजारी पडतो, त्यामुळं आम्ही त्याला बाहेरचं देत नाही. तर बघा, चपाती पण माझी गरम गरम झालेली आहे. मी जास्त तेल लावत नाही चपातीला, कारण आमच्या घरी तेलकट जास्त आवडत नाही. तर बघा, हा माझा चपातीचा डबा आहे. माझ्या सासूबाईंना हा रक्षाबंधनला मिळालेला आहे. तर बघा, आता मी दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण दुधाचं काम झालेलं आहे. अशा गोष्टी मी पटापट जिथल्या तिथं ठेवून टाकते, कारण कसं होतं, ओट्यावर गर्दी फार होत नाही. आता मी ओटा पुसून घेणार आहे स्वच्छ, कारण चिलटड, मच्छर, झुरळ वगैरे होतात, त्यामुळं मी पहिल्यांदा तर ओटा पुसून घेणार आहे सगळा. मी ऑनलाईन काही ते मागवलेलं आहे क्लीनर, त्यामुळे खूप स्वच्छ होतं, एकही झुरळ चिलट राहत नाही अजिबात.
त्याचा वास पण खूप सुंदर आहे. तर बघा, आता हे पहिले पडलेले भांडे सगळे धुवून घेणार आहे, कारण ते एकदा वाळले की निघत नाहीत. लगे लगे घासले की स्वच्छ निघतात भांडी. खूप वाळत राहिलं की खूप हे होतं, परत खूप घासावं लागतं त्याला. लगच्या लगे ओली आहेत तोपर्यंत घासली की छान निघतात भांडी, जास्त नाही ताण द्यायला लागत. मी बेसिन वगैरे खूप स्वच्छ करून घेते, कारण तिथून तर झुरळं चालू होतात यायला. तर बघा मंडळी, कसं वाटतं तुम्हाला? फ्रेश वाटते ना? तर मी असं रोज फ्रेश ठेवते, लगे लगेच करून टाकते मी, कारण एकदा बसले की परत मला काम होत नाही. त्यामुळं मी फास्टमध्ये सगळं काम करून घेते. तर सकाळी एकदा मी लोटलं होतं, तरी पण अनेकदा लोटलं. त्यानंतर मशीन लावून घेतली, कारण लाईटचं काय खरं नसतं, दिवसभरात कधी असते नसते त्याचं काय नेम नसतो लाईटचा. त्यामुळं तर मी आमच्या इथली यात्रा आहे, त्यामुळं तर मी लाईट सकाळी असते तोपर्यंत मशीन लावून घेते. त्याच्यानंतर मी मिस्टरांची कपडे लावून घेतली, कारण परत सगळे गडबड गडबड होते. त्यामुळं सकाळी एनर्जी फुल असतो मी, त्यामुळं सकाळीच मी सगळी कामं आवरून घेते. परत दिवसभर आळस भरला जातो अंगात, त्यामुळं कसं सकाळी फ्रेश फ्रेश वाटतं, भरभर भर कामं होतात सगळी घरीची. पटपट सगळं मी आवरून घेतलं, रूम आवरून घेतली, बाळाची माझ्या कपडे लावलीत. तर बघा, माझं बाळ सगळं कपडे इसकटतं, तरी पण मी कपडे लावली. तर असा काहीसा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मंडळी सांगा नक्कीच. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर बाय, रामकृष्ण हरी मंडळी.